पनवेल महापालिका हद्दीतील तळोजा फेज 2मध्ये बांधण्यात येणाऱ्या आरोग्य केंद्राच्या कामाचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. पनवेल महापालिका क्षेत्रामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागत आहेत. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे पनवेल महापालिकेच्या वतीने प्रभाग समिती अ मधील तळोजा फेज 2 येथील सेक्टर 26, भूखंड क्रमांक 7 येथे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र बांधण्यात येणार आहे. या कामासाठी 4,43,50,530 रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. या कामाचे भूमिपूजन भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. यावेळी भाजपचे पनवेल तालुका उत्तर युवा मोर्चा अध्यक्ष आशिष कडू, चिटणीस सागर भोईर, माजी नगरसेवक संतोष भोईर, उपाध्यक्ष निर्दोष केणी, सुरेश पोरजी, संतोष पाटील, विनोद पाटील, चिटणीस नितीन पाटील, विनेश कदम, प्रभाग 1चे अध्यक्ष दीपक पाटील, सचिन कोपरकर, शक्ती केंद्र प्रमुख संतोष मढवी, बूथ अध्यक्ष भूपेश चव्हाण, अरुण वारे, मनोज कुमार सिंग, श्याम नारायण सिंग, जयकृष्ण सिंग, अवधेश गुप्ता, सचिन सावंत, अवभा कांबळे, अजय नाईक, संजय गायकवाड, हनुमंत ढवळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
मी कॉन्ट्रॅक्टरला एक विनंती करेन की हे काम लवकरात लवकर व्हावं आणि ते चांगल्या पद्धतीचं व्हावं, अशी मी त्यांना या निमित्ताने विनंती करतो. आणि आमदार प्रशांत ठाकूर आणि आपले युवा नेते परेश ठाकूर यांच्या माध्यमातून या महानगरपालिकेमध्ये अतिशय विकासाची जोरदार कामं ही सर्व होताना आपल्याला दिसत आहेत. ठीक आहे, काहीकांना अजून वाटते महानगरपालिका नको होती, परंतु आता कामं बघितल्यानंतर सर्वांच्या मनात एक हेतू आला का महानगरपालिकेच्या माध्यमातूनच ही सर्व कामं या ठिकाणी होत आहेत. आणि त्याच्यासाठी आपले सर्व जे काही भाजपचे कार्यकर्ते आहेत ते अतिशय आमदार प्रशांत ठाकूर साहेब आणि परेश ठाकूर साहेब यांच्या बरोबर मागे लागून ही सर्व कामं करण्याचा प्रयत्न ते करत आहेत. आणि म्हणून आपण कार्यकर्त्यांनी सुद्धा आपल्या भागामध्ये कशाची कामाची, कुठल्या कामाची गरज आहे ही ओळखून आपण आमदार साहेबांच्या आणि परेश बरोबर या ठिकाणी मागे लागणं गरजेचं आहे. आणि आपण सर्व नागरिकांना मदत करणं हे आपलं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं प्रथम कर्तव्य आहे. आणि म्हणून आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जास्तीत जास्त लक्ष देऊन हे कामसुद्धा कसं चांगल्या पद्धतीचं होईल हे आपण सुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण ते आपलं काम आहे, महानगरपालिकेचं काम आहे. आणि म्हणून ही इमारत चांगली व्हावी आणि लवकरात लवकर हे हॉस्पिटल चालू व्हावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो.